हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण सरळ रूप द्या, तर ही गणितं आपण सोडवणार आहोत. तर बघा, हा नियम बघा. सर अशी गणितं असतात ना, त्यावेळी कंचे भागुबेव हा नियम वापरायचा असतो. कंचे म्हणजे कंसात, कंसात काहीतरी असतं ना, ते पहिलं सोडवायचं. हां, कंचे म्हणजे घाबरू नका, काही मोठं काही नाही, फक्त या नियमात केलं की उत्तर चुकत नाही. हां, क म्हणजे कंसात, चे म्हणजे हे बघा, हे तीन आहेत ना ते. आता हे किती आहे? दोन अधिक पाच, पाच आणि दोन किती? सात. हां, सात. मग सात गुणुले तीन किंवा तीन गुणुले सात असा त्याचा अर्थ. हा गुणाकार करायचा, जे काही असेल त्याचं उत्तर येणार ना. इथे मग कोणतीही क्रिया असू शकते. ते सोडवलं की त्याचं जे उत्तर येणार त्याने या बाहेरच्या अंकाला गुणायचं असतं, एवढं लक्षात ठेवा. हं? तर आता बघा, सुरुवात करूया आपण. पाच अधिक दोन वजा तीन अधिक सात वजा एक, हे फक्त बेरीज आणि वजाबाकी आहे. तुम्ही जरी सरळ गेलात, पहिले पाच अधिक दोन सात, सात आणि सातातून तीन गेले चार राहिले, चार आणि चारातून काय नाही सॉरी बघा, पाच आणि दोन सात, बरोबर. हां, सात वजा तीन होणार, सातातून तीन गेले चार राहिले. हां, मग चार अधिक होणार आहेत. हां, चार आणि सात किती होणार? अकरा होणार. अकरातून एक गेला दहा राहणार. आता हे गोंधळायला, आता बघा मलाच झालं गोंधळायला. हां, पाच दोन सात आणि व सातातून तीन गेले, वजा वजा आहे ते चिन्ह, हे एवढं सगळं म्हणजे काय चिन्ह असं म्हणजे होतं ना. म्हणून आपण काय करायचं, तरी सुरुवातीला पाच आहे, तिथे काहीच नाही, याचा अर्थ काय आहे, इथे अधिक आहे. हां, आपण पहिली बेरीज करायची आहे. क चे झाला, भागाकार झाला, गुणाकार झाला, काय बेरीज असते. इथे फक्त बेरीज आणि वजाबाकी आहे ना, मग पहिली बेरीज, मग पहिले आपण बेरीज करूया. हं? तर पहिले आपण लिहून घेऊया, जे काय अधिक आहेत ना ते एका बाजूला करूया, वजा आहेत ते एका बाजूला करूया. हां, तर आता पाच लिहूया पहिले. पाच अधिक दोन, हं? आता अधिक दोन झाले, पाच अधिक दोन झाले. आता अधिक कुठे आहेत? इकडे आहेत. अधिक सात, हं? चिन्हासकट घ्यायचे इकडे, अधिक सात आपण घेतले. आता राहिलेत का अधिकचं? नाही. आता वजा, वजा हे तीन आहेत ते तसेच लिहूया आणि वजा एक. हं? आता आपण काय करणार आहोत? बेरीज करायची असते, बरोबर. पण अगोदर आपण ह्यांचा विचार करूया. ही दोन्ही चिन्ह समान आहेत. हां, मग आपण काय करणार? असू दे, त्यांना तिथेच राहू दे. पहिले आपण बेरीज करून घेऊया. सात, पाच आणि दोन सात, सात आणि सात चौदा.
पहिली बेरीज झाली. आता ही वजाबाकी आपण आहे तसं पहिलं लिहूया. वजा हे तीन लिहूया, वजा एक. डायरेक्ट केलं पण चुकणार नाही सोप्या गणितात, पण करूया. चला आता चौदा झाले. आता काय करूया, हे चौदा आपण तसेच लिहूया खाली. हम्म आता काय करूया, हे दोन्ही चिन्ह समान आहेत, समान चिन्ह असली, वजा असली दोन्ही, तर आपण काय करतो, ते मिळवतो एकमेकात, बेरीज करतो त्यांची. म्हणजे तीन आणि एक चार येणार आणि चिन्ह मात्र वजाचं द्यायला पाहिजे. हां, वजा चार झाले, तीन आणि एक चार. आता बघा चौदातून चार गेले, दहा राहिले, बरोबर की नाही? आपण असं डायरेक्ट केलं त्यावेळी पण दहाच उत्तर आलेलं. हं? पण इथे बघा अशी ही ज्यावेळी गणितं असतात गुणाकार भागाकार, त्यावेळी मात्र हे असं डायरेक्ट करूनही होत नाही, हे ह्या नियमानंच जायला पाहिजे. हां, नियमानुसार गेलं की चुकत नाही. आता आपल्याकडे इथे बघा कन म्हणजे कंस नाही आहे, चे म्हणजे ते असा प्रकार नाही आहे इथे, आणि भागाकारही नाही आहे, गुणाकार आहे. मग पहिला गुणाकार करायला पाहिजे, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. आता पहिला आपण ह्याला बघूया, बाकीचं आहे तसं लिहून घेऊया. बरोबर चार अधिक, आता यांचा गुणाकार पाच दुने किती, दहा झाले. आता काय अधिक तीन आहेत, लिहूया अधिक तीन, आणि आता वजा दोन. आता काय आपल्याला बेरीज करायची आहे, नंतर वजाबाकी करायची आहे. हां, आपल्याकडे जेवढं आहे तेवढं पहिलं गोळा करून घेऊया, नंतर दुसऱ्याचं द्यायचं किती ते बघूया, होय की नाही? तर बघा आता चार, हां दहा आणि चार चौदा, चौदा आणि तीन सतरा लिहूया. छोटे अंक असले की पटकन होतं. वजा दोन, सतरातून आता हे द्यायचे आहेत, घालवायचे आहेत. सातातून दोन गेले, पाच राहिले आणि एकाचा एक, पंधरा. हे आपलं उत्तर आलं. आता बघा ह्याच्यात भागाकार गुणाकार आहे, बेरीज आहे, भागाकार आहे आणि वजाबाकी आहे. मग आता असं असल्यावर काय करणार, भागाकार बघणार पहिला. काय इथे बघायचं पहिलं भागाकार, मग बाकीचं आहे तसं लिहायचं. मग लिहूया सात गुणुले दोन अधिक, इथपर्यंत झालं. आता सहा भागिले दोन म्हणजे सहाला दोनने भागणार आहोत आपण. हां, बेत्रिक सहा म्हणजे इथे तीन येणार. झालं हे सोडून. आता वजा चार आहे तसे लिहूया, वजा चार. आता काय करणार भागाकार झाल्यानंतर गुणाकार म्हणजे ह्याचं. हं? आता सात दुने किती, चौदा, लिहूया चौदा.
आता हे चिन्ह आहे तसंच, अधिक तीन वजा हे चार वजा चार. आता काय करायचं? भागाकार झाला, गुणाकार झाला, आता बेरीज. हं? बेरीज, बे म्हणजे बेरीज. चौदा आणि तीन किती? सतरा. चौदा आणि तीन किती? सतरा वजा चार बरोबर. आता सातातून चार गेले तीन, एकाचा एक, मग तेरा आलं उत्तर आपलं. हं? आता हे बघा, हां, लक्ष द्या. आता आता चेचा प्रकार आला. चेचा म्हणजे पटी देतं ते, हं? गुणाकार. आता बघा, पहिलं कन म्हणजे कंस सोडवायचा आहे एवढा, मग हे तीन आहे तसंच लिहूया आणि कंस सोडून पण आपण कंसातच लिहूया. दोन आणि पाच किती झाले? सात झाले. कंसातच लिहूया आपण, बाकीचं आहे तसंच. भागिले तीन वजा आठ. हं? आता हे सोडूया. चेचा प्रकार बघ, कंस झाला की चे, हां दिसतंय ना? हे बघा बघा, कं कंस झाला चे, चे म्हणजे हा प्रकार. हां, पटीत गुणाकार करायचा तीनच्या सात पटीने असं ते. हं? तर सात त्रिक एकवीस. गुणाकार लक्षात ठेवा, गुणाकार हे लक्षात ठेवा करायचं आपल्याला. सात त्रिक एकवीस. आता बाकीचं आहे तसंच, भागिले तीन वजा आठ झालं. आता काय करायचं? आता कंस झाला आपला, कंस झाला आणि चेचा प्रकार झाला. आता काय राहिलं? पहिलं भागाकार. आता ह्याच्यात गुणाकार नाही आहे आता. हां, आता भागाकार म्हणजे एवढं. आता तीना साता एकवीस, तीना साता एकवीस वजा आठ. हं? तर आता सातातून तर आठ जात नाही, मग आपण मोठ्यातून छोटे घालवणार. आठातून सात गेले, किती राहिले? एक राहिला. आता बघा, आता इथे विसरायचं नाही चिन्ह, मोठ्याचं चिन्ह द्यायचं आहे आपल्याला, माहीत आहे ना? हं? हे बघा, वजा एक याचं उत्तर आलं. हं? चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. तुम्ही सोडवा आता अशी हीच गणितं घ्या आणि ह्याच्या जाग्यावर फक्त अंक बदला आणि ह्या स्टेपने ह्या पद्धतीने तुम्ही सोडवत जा. हा सराव होणार. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.